ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल Janiv Marathi.
आहेत घरे समजा.
किती दिवस पाण्यात होता तुम्ही?
दहा दिवस पाण्यात आहेत घर. आम्ही शाळेत राहिलो, शाळेतनं पुन्हा तिथनं पण अजून वर वस्ताशनीवर जाऊन राहिला.
तुम्हाला अंदाज आला नाही का पाण्याचा? म्हणजे
म्हणजे एवढा जर वेळेस येत नाही असं समजे ह्याच्यावर ते ह्यामुळे राहिले.
पहिल्यांदाच एवढा मोठा
हा, पहिल्यांदाच एवढा आला मोठा.
नुकसान की काय काय झाले आता?
नुकसान आता हे काय समजा घरादारातनं भांडी, कपडे, समजा वस्तू समजा जागेला समजा घर प- पाखी झालं, पत्र इथे सम तुमच्या समोर आहे समजा उचकून गेले समजा.
पाणी सगळं
आता तुम्हाला म्हणजे मदतीची काय अपेक्षा म्हणजे?
मदतीचं काय आता घरासाठी काय तर थोडंफार ही करावं. ही लुस्काने अशी भांडी, कपडे समजी समजा लुस्कान.
अन्न पाणी बी पाक वापलेला आहे, गहू ज्वारी सध्याला.
ज्वारी पाणी समजा असल्यामुळे लय पाणी फास्ट असल्यामुळे काय काय
घरात होतं ना जागच्या जागेला सोडून गेल्यामुळे सगळं भिजून.
तुम्हाला आता धान्याची वगैरे म्हणजे अं, ग- ज-
हा.
धान्य.
धान्य परत घरात राहण्यासाठी
समजा वस्तू ही समजा खराब झाले समजा तुमच्या समोरच आहे काय ही पण बोलता येईल
कपडे वगैरे काय
ना काय नाही समजा सगळं खालीच आहे समजा.
काय जीवनहानी नाही ना?
नाही नाही तसलं काय नाही.
नाही नाही तसं.
नाही बघतोयच आम्ही आता म्हणजे गाळ वगैरे घरात हे केलं.
लय म्हणजे घराशेवर वरनं पाणी गेल्यामुळे समजा मागडनं ही उचकून गेलं घरादारातनं समजा बाहेर समजा चालू आहे.
गेट पर्यंत पाणी
हा. इथं तर आता हो आमची ननद आहे ती गरीबातनं कष्ट करून घरदार आल्यावर हा पाठीमाग नदी हो काय समोर नदी जाय समधी त्यांचे
आहे का?
हम्म, ही नदी.
तर कष्ट करून समजा
पहिलं जे वळण ना मॅडम, ह्या स्पॉटला जास्त धोका म्हणजे.
द्यायला लावले, द्यायला लावले. मुलीला द्या मॅडम. त्या मुली बाळा पुढे की मॅडम, त्या मुलीला द्या. द्या ताडी द्या ना काय करते.
पाटील.
नमस्कार, वनिता भंडारे, आदर्श बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या अध्यक्ष. काल आम्ही सोलापूर जिल्ह्यात पूरग्रस्तांच्या कुटुंबासाठी मदत करण्यासाठी गेलो होतो. सर्व टीम आमचे साताराहून गेले होते. मोनिका सुतार, पूनम जाधव, दत्तात्रय शिंदे, अतुल जगदाळे सर्वजण आम्ही पूरग्रस्तांच्या कुटुंबासाठी मदत करण्यासाठी गेलो होतो. खूप बिकट परिस्थिती आहे. नदीकाठी घरं असल्यामुळे पूर्णपणे घरात गाळ शिरला होता आणि आम्ही त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्हाला असं समजलं की वारंवार तिथं पूर येत असतो आणि त्यांना सध्या गरज आहे की पुनर्वसनाची. प्रत्येक वेळेस त्यांना हा त्रास सोसायला लागतो, तरी पण सर्वांनी मिळून त्यांना मदत करावी ही विनंती.